नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
उद्या वैशाख शुद्ध पौर्णिमा, या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात.
तर या पौर्णिमेच्या निमित्ताने आपण लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी व आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी कोणते उपाय करायचे असतात, ते उपाय कसे करावे, कधी करावे, कोणी करावे व पौर्णिमेचा कालावधी कधी आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण केल्यामुळे देवी लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करेल आणि देवी लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वादसुद्धा राहील.
देवी लक्ष्मीला कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण करायच्या, त्या कशा अर्पण करायच्या आणि त्या कोण अर्पण करू शकतं, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेललासुद्धा प्रेस करा,
म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आणि उद्या असे 2 दिवस पौर्णिमा आहे. पौर्णिमा प्रारंभ 11 मे 2025 रोजी वार रविवार, म्हणजे आजच रात्री 8:02 ही पौर्णिमा सुरू होईल आणि त्यानंतर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती म्हणजे सोमवारी उद्या 12 मे 2025 रोजी वार सोमवार रोजी रात्री 10:26 पौर्णिमा ही संपणार आहे. तर बघा, 12 तारखेला आपल्याला पौर्णिमा तिथी साजरी करायची आहे. म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही उपाय करणार आहोत, ज्या सेवा करणार आहोत, उपवास पूजा करणार आहोत, ते 12 तारखेला सोमवारीच करायचं आहे. म्हणजे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी काही माहिती सांगणार आहे ते सर्व उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत.
सर्वात महत्त्वाचं बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडे उपवाससुद्धा केला जातो. जे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाचे व्रत करतात त्यांना तर या पौर्णिमेच्या दिवशी उपवास असतोच.
पण जर तुम्हाला संकल्पयुक्त पौर्णिमा करायच्या असतील, 11 पौर्णिमा, 21 पौर्णिमा, तर त्यासाठीसुद्धा तुम्ही उपवास करू शकता.
पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवी लक्ष्मीचीच पूजा आराधना करायची का?
तर असं करायचं नाही. या दिवशी लक्ष्मी देवीबरोबरच भगवान विष्णूंचीसुद्धा पूजा आराधना करायची असते.
जेव्हा आपण विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला संपूर्ण पूजेची फलश्रुती ही मिळत असते.
पौर्णिमेच्या दिवशी केली जाणारी सत्यनारायण पूजा ही ऋणमुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीच केली जाते. त्यामुळे तुम्ही जर सत्यनारायण पूजा करत नसाल तर उद्या पौर्णिमेपासून ही सत्यनारायणाची पूजा नक्कीच करा.
ही सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी तुम्हाला गुरुजींची किंवा पुरोहितांची गरज नाही.
ही पूजा तुम्ही घरच्या घरी साध्या पद्धतीने करा. ही सत्यनारायण पूजा महिला, पुरुष, वृद्ध, मुलं कोणीही करू शकतं, याला कुठलंही बंधन नाही.
आता आपल्याला आर्थिक समस्या सुटण्यासाठी, ऋणमुक्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी देवी लक्ष्मीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. ह्या वस्तू आपल्याला सहज उपलब्ध होतात.
तर त्या कोणत्या वस्तू आहेत, चला तर मग बघूया. सर्वात पहिली वस्तू ती म्हणजे बत्ताशे. त्या दिवशी आपण सत्यनारायण पूजा ही करतच असतो. ही पूजा करताना आपल्याला त्याबरोबर लक्ष्मी देवीची सुद्धा पूजा करायची आहे.
आणि ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. लक्ष्मी देवीला बत्ताशे अतिशय प्रिय आहेत, त्यासाठी आपल्याला लागतील बत्ताशे. बघा, आपण दिवाळीला जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तेव्हासुद्धा देवी लक्ष्मीला बत्ताशांचा नैवेद्य आपण दाखवत असतो. दिवाळीत तर आपण बरेच फराळाचे पदार्थ बनवत असतो, पण तरीसुद्धा लक्ष्मी देवीला त्या दिवाळीच्या दिवशी लाह्या बत्ताशांचा गोड नैवेद्य आपण दाखवत असतो. त्यामुळे या लाह्या बत्ताशांचं महत्त्व आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे बत्ताशांचा नैवेद्य न विसरता, न चुकता नक्कीच दाखवा. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. किंवा एखाद्या लक्ष्मी मातेच्या मंदिरात दर्शनाला जाऊन जाताना हा लाह्या बत्ताशाचा प्रसाद तुम्ही नेऊ शकता किंवा प्रसाद म्हणून ते लाह्या बत्ताशे तिथेच ठेवून देऊ शकता. लक्ष्मी देवीला प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून लाह्या बत्ताशे अतिशय प्रिय आहेत. असे केल्याने लक्ष्मी मातेचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. लक्ष्मी देवीला प्रिय असलेला दुसरा पदार्थ कोणता आहे ते आता आपण बघू. दुसरा पदार्थ आहे खीर. लक्ष्मी देवीला खीरसुद्धा अतिशय प्रिय आहे. बऱ्याच माता भगिनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी देवीचे गुरुवारचे व्रत करतात आणि या व्रता दिवशी संध्याकाळी पूजा करून लक्ष्मी देवीला गोडधोड नैवेद्य दाखवतात. या नैवेद्यामध्ये आवर्जून खीर ही बनवलेलीच असते. आणखी एक उदाहरण आहे, शुक्रवारचे वैभव लक्ष्मीचे जे व्रत आहे, 11 शुक्रवार, 21 शुक्रवार, तर या वैभवलक्ष्मीच्या व्रताची पूजा करता त्यावेळीसुद्धा नैवेद्यामध्ये खीर ही असतेच. बाकी कितीही पूर्णावरणाचा जरी स्वयंपाक असला पण तरी त्या नैवेद्यामध्ये खीर ही आवर्जून ठेवलेली असतेच. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल लक्ष्मी देवीला खीर ही किती प्रिय आहे. आता जवळजवळ सर्व महिलांना, सेवेकरांना माहिती आहे की लक्ष्मी देवीच्या नैवेद्यामध्ये खिरीचं किती महत्त्व आहे. मग ती खीर कोणतीही असू द्या, शेवईची खीर किंवा तांदळाच्या भातापासून बनवलेली खीर, ओल्या नारळाची खीर, रव्यापासून बनवलेली खीर, अशा वेगवेगळ्या पद्धतीने खीर बनवली जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने तुम्ही खीर बनवता त्या पद्धतीने खीर बनवा आणि लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवा. आता ही सर्व माहिती, या सर्व गोष्टी बऱ्याच जणांना माहीत आहेत, पण ज्यांना अजूनही अशा गोष्टी माहीत नाही त्यांच्यासाठी ह्या माहितीचा उपयोग होईल. मी जे यूट्यूबवर माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असते, माझा उद्देश हाच आहे की एका व्यक्तीला जरी माझ्या माहितीचा लाभ झाला, उपयोग झाला तरीसुद्धा मला या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि समाधानसुद्धा आहे. 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावनाचं महत्त्व आणि तुळशी वृंदावनाचे प्रकार. तर या व्हिडिओला एका ताईने कमेंट केली की मला तुळशीची माहिती हवी होती. Thank you so much ताई. ही कमेंट वाचून मला खूपच आनंद झाला की माझ्या माहितीचा एका ताईला उपयोग झाला. खरं तर ही स्वामींचीच इच्छा असते.
तर असो,
आता आपण पुढचा पदार्थ बघू. पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मिठाई. दुधापासून बनलेले जे पदार्थ असतील, दुधापासून बनलेली जी मिठाई असेल, पेढा असेल, बर्फी असेल, तर अशा प्रकारची मिठाईसुद्धा लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय आहे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्या पूजेत असलेले श्रीफळ म्हणजे नारळ.
हे श्रीफळ आपण पूजेत ठेवत असतो. ह्या श्रीफळाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, लक्ष्मी देवीची जी काही व्रत आहे, मग ती गुरुवारची व्रत असेल, शुक्रवारची व्रत असेल, नवरात्रीमध्ये सुद्धा पूजेमध्ये आपण जे नारळ ठेवतो तर त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप, देवी स्वरूप, दुर्गा स्वरूप पूजा करत असतो. तेव्हा हे श्रीफळ खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण मंगल कलश स्थापन करतो त्यावेळीसुद्धा नारळ आपण ठेवत असतो. त्यामुळे नारळाला खूप महत्त्व दिलेलं गेलेलं आहे आणि तितकंच ते पवित्रसुद्धा मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मी देवीला इच्छापूर्तीसाठी एक श्रीफळ अर्पण केलं तर नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होईल. श्रीफळ अर्पण करताना ते सोलू नका, म्हणजे त्याची वरची जी साल आहे ती काढू नका आणि ते नारळ फोडायचंसुद्धा नाही.
तुम्ही जर मंदिरात जाऊन हा उपाय करणार असाल तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी असलेल्या मंदिरात जा. जाताना एक श्रीफळ, त्याच्याबरोबर थोडी खडीसाखर, थोडी फुलं बरोबर घ्या. मंदिरात गेल्यानंतर देवाला मनापासून नमस्कार करा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती लक्ष्मी देवीला सांगा. आणि ही इच्छा सांगत असताना किंवा तुमचे मनातील जे भाव आहे तुम्ही जे मनातल्या मनात म्हणत असताना हातामध्ये श्रीफळ, थोडी खडी साखर आणि थोडी फुलं ही तशीच असू द्या. मनातील इच्छा बोलून झाल्यानंतर मगच या सर्व वस्तू लक्ष्मी देवीला अर्पण करा. त्यानंतर मंदिरातच थोडा वेळ बसून लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री या मंत्राचा एक माळ जप करा. श्रीसुक्त, पुरुषसूक्त वाचून त्याची फलश्रुती वाचा. ही सेवा केल्यामुळे नक्कीच तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होईल. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे
कमळाचं फूल. माता लक्ष्मीला कमळाचा फूल अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे.
आपण जेव्हा लक्ष्मी देवीचा फोटो बघतो तर त्यामध्ये देवी लक्ष्मी कमळाच्या फुलामध्ये बसलेली असते. यावरूनच आपल्या लक्षात येतं की देवी लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. पौर्णिमेच्या दिवशी जी आपण घरच्या घरी पूजा करतो त्या पूजेमध्ये श्रीयंत्राची सुद्धा पूजा करा.
या श्रीयंत्राच्या पूजनेमुळे देवी लक्ष्मीची पूजा आपल्या हातून होईल.
तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर ते यंत्र तुम्ही घ्या. हे श्रीयंत्र तुम्हाला सहज मिळून जाईल. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे उद्याच श्रीयंत्रावर पंचोपचार पूजन करून वरती सांगितल्याप्रमाणे सेवा करा. देवी लक्ष्मीला कमळ फार प्रिय आहे. मग आता कमळाचं फूल मिळणं शक्य नाही, म्हणूनच कमळाच्या फुलाला ज्या बिया येतात त्या बियापासून तयार केलेले कमळगड्डा मणी आणि ते मणी एकत्र करून तयार केलेली कमळगड्ड्याची माळ या श्रीयंत्राला अर्पण करा. किंवा तुमच्याकडे जर लक्ष्मी देवीचा फोटो असेल आणि तुम्ही त्या फोटोची पूजा केली असेल तर त्या फोटोलासुद्धा ही माळ तुम्ही अर्पण करू शकता. म्हणजे लक्ष्मी देवीला कमळाचे फूल वाहिल्यासारखे होईल. ही कमळगट्ट्याची माळ 108 मण्यांची असते, 51 मण्यांची असते, 11 मण्यांची सुद्धा असते. हे कमळगट्ट्याचे मणी श्रीयंत्रावर ठेवल्यामुळे लक्ष्मी देवीला कमळाचे फूल वाहिल्याचे पुण्य आपल्याला मिळणार आहे. बघा, आपण जेव्हा देवी देवतांच्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते सुद्धा आपल्याला जपतात, आपली आई म्हणून काळजी घेतात. तर अशा प्रकारे आपल्या आर्थिक समस्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगितले, ते तुम्ही नक्कीच करून बघा आणि अनुभव घ्या.
तुमची आर्थिक समस्या नक्कीच सुटण्यास मदत होईल. चला तर मग झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.